shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेची प्रारूप मतदार यादी जाहीर होताच मोठ्या प्रमाणावर झालेल्या त्रुटी समोर येऊ लागल्या आहेत. अनेक प्रभागामध्ये मतदारांची नावे चुकीच्या प्रभागात समाविष्ट झाल्याचे स्पष्ट होत असून यादीवर नागरिकांकडून हरकती आणि तक्रारीचा अक्षरशः पाऊस पडत आहे. आतापर्यंत तब्बल चारशे चाळीस हरकती दाखल झाल्या असून त्या कशा प्रकारे निकाली काढाव्यात याबाबत महापालिका प्रशासनाने कंबर कसली आहे. अपवर रस्त्यावरील ढवणवस्ती परिसरात असलेल्या कराळे मळ्यात मंगळवारी दुपारी उसाच्या शेताशेजारी बिबट्याची तीन पिल्ले आढळली. वन विभागाच्या पथकाने तातडीने त्या ठिकाणी धाव घेत ही पिल्ले ताब्यात घेतली. तसेच मादी बिबट्याला पकडण्यासाठी दुपारी त्या परिसरात पिंजरा लावण्यात आला आहे. शहरातील रस्त्याच्या कडेला स्टॉल, हातगाड्या किंवा व्यवसाय करणाऱ्या सर्व विक्रेत्यांकडून महापालिका आकारणी करत असलेल्या रस्ता बाजू शुल्क व स्लॉटर शुल्क वसुलीची जबाबदारी आता खासगी संस्थेकडे सोपवण्यात आली आहे. निविदा प्रक्रियेनंतर मे वंशिका एंटरप्राइजेस या संस्थेची एक वर्षासाठी निवड करण्यात आली असून मंगळवार पंचवीस नोव्हेंबर पासून शहरात या संस्थेने शुल्क वसुलीचे कामकाज सुरू केले असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. शीख गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासव्या शहीद दिनानिमित्त अहिल्यानगर शहरातील प्रोफेसर चौकात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अहिल्यानगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथील महावितरण विभागाचे सब स्टेशन फोडून कॉपर वायरची चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केली आहे. त्यांच्याकडून चार लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.